पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आहे. गुजरातचं मुख्यमंत्रीपद सांभाळलेले नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली पहिल्यांदा पंतप्रधान झाले. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन लोकसभा निवडणुकीत भारतीय मतदारांनी मोदींवर विश्वास दाखवला. सलग तीन लोकसभा निवडणुका जिंकून पंतप्रधान झालेले मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतरचे दुसरेच पंतप्रधान आहेत. तर पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त खास कार्यक्रम दिवसभर राबवले जाणार आहेत. तर पंतप्रधानांचा आज चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं विशेष कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंचा लिलाव देखील केला जाणार आहे आणि त्या लिलावातनं आलेली जी रक्कम आहे ती रक्कम ही समाज उपयोगी कार्यासाठी वापरली जाणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा हा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस देशभरात भाजपचे अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करतायत. काही ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन तर काही ठिकाणी अशाच पद्धतीनं भेटवस्तू या गरीब मुलांना देण्यासाठीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमांची रेलचेल ही संपूर्ण भारतभरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.